सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717.
आपलं Vita, देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पारे येथे भाजप नेते ब्रह्मानंद पडळकर यांचे उपस्थितीत ग्रामस्थांनी बैठक घेऊन पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिल्यानंतर पारे गावासह संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली होती. पारे येथे अवैध धंदे, नशेचे इंजेक्शन तसेच मुलींची छेडछाड होत असल्याची तक्रार नेते ब्रह्मानंद पडळकर यांनी बोलून दाखवली होती. त्यानंतर गावातील नागरिकांनी गावात बैठक घेतली. त्या बैठकीला सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते. त्यांनी एकत्र येऊन आपल्या गावची मोठी बदनामी झाल्याचे सांगत प्रचंड नाराजी व्यक्त केली. पारे हे गाव सबंध देशात प्रसिद्ध आहे. सर्वजण गावात गुन्ह्या गोविंदाने राहत असतात. केवळ राजकीय फायद्यासाठी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन गावची मोठी बदनामी केल्याचे म्हटले आहे. खरोखरच गावात छेडछाड होत असती तर मोठ्या संख्येने गावातील लोक बैठकीला आले असते का, हाही प्रश्न पडतो. तसेच नशेची इंजेक्शन वापरली जातात, मग एक तरी इंजेक्शन पुरावा म्हणून सापडले का? तसेच एखाद्या मुलीने तरी छेडछाडीची तक्रार दिली का, असे सांगत संपूर्ण गाव अवैध धंद्याच्या विरोधात असून सर्व काही सुरळीत चालल्याचेही सांगितले. पोलिसांनीही निवेदन घेत काय असेल ते सत्य बाहेर काढणार, अवैध काही सापडले तर कारवाई करणार असे सांगितले. भाजप नेते ब्रह्मानंद पडळकर पारे गावात येऊन गेल्यानंतर गावातील सर्व पक्ष एकत्र आले. त्यात बाबर समर्थक मोठ्या संख्येने होते. त्यामुळे बाबर पडळकर संघर्ष वाढणार का अशी चर्चाही होत होती. एकूणच ब्रह्मानंद पडळकर येऊन गेल्यानंतर बाबर गटानेही आघाडी घेत इतर पक्षातील कार्यकर्त्यांना बरोबर घेत Vita पोलीस स्टेशनला निवेदन दिल्याने पारेगाव खरोखर शांत राहणार की संघर्ष वाढणार हे मात्र येणारा काळच ठरवणार, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
गावच्या विषयी बाहेरील नेत्यांनी गावात जो Vita पोलीस स्टेशनला येऊन जो निंदनीय प्रकार केला, त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व गावाच्या वतीनं निषेध व्यक्त केलेला आहे सकाळी. त्याचबरोबर परवा त्यांनी इथं जे आले पोलीस स्टेशनला, त्यांच्याबरोबर जी लोकं होती ते गावातली एक दोनच होती, जी गावात प्रत्येकात विघ्न संतोषी मंडळी असतात. गाव चांगलं चाललेलं असताना गावात कसं विघ्न येईल अशा प्रकारच्या मंडळींना एकत्र बरोबर घेऊन बाहेरच्या लोकांनी इथे येऊन जो हस्तक्षेप केला त्या हस्तक्षेपाला गाव भविष्यात कधीच जमणार नाही. त्याचबरोबर आत्ता आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की आमच्या गावातली जी अशा प्रवृत्ती आहेत जी गावात जर वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतात, आम्ही पाऱ्यामध्ये सलग 20-25 वर्ष आम्ही पाहतोय, 18 पगड जाती आम्ही बरोबर घेऊन सर्व समाजाचे लोक एकत्र राहून आम्ही गाव गुणागोविंदानं नांदत आहे. तर असं नांदत असताना बाहेरच्या शक्ती येऊन जर इथं काय त्रास देत असतील तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा आमच्या गावाच्या बाबतीत असं कोणी निंदनीय प्रकार करू नये. तुम्हाला यायचं असेल मोठं विकास काम घेऊन घ्या, आम्ही तुमचं स्वागत करू.
हा, आम्ही पारेगावचे ग्रामस्थ सगळे, मी त्या गावचा माजी सरपंच. आणि अलीकडे जरा मीडियामध्ये पोलीस स्टेशनला कुणीतरी चुकीच्या तक्रारी करते आणि या गावात कुठला तरी समाज कोणावर तरी अन्याय करतोय अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जाते. पोलीस स्टेशनला सुद्धा समरमाट टाकते, मग त्यांनी यायचं, चौकशी करायचं, नको ते चर्चा होत्या आणि ही चर्चा थांबावी तशी वस्तुस्थिती गावामध्ये नाही. आणि जो समाज अन्याय करतोय किंवा ज्या समाजावर अन्याय होतोय असं तुमच्याकडे निवेदन आहे, तर मी ज्या अन्याय होतोय म्हणणाऱ्या समाजाचाच माणूस आहे आणि मी त्या गावचं 15-20 वर्ष नेतृत्व केले, त्यामुळे त्या गावात असं कोणी समाजवाद निर्माण करणार कोणी नाही. काही चार टाळकी गाव तिथं पाणवता असतो, त्या पद्धतीनं जर जात असलं तर तिकडं पोलीस स्टेशननं किंवा तुम्ही मीडियाच्या मंडळीनं थोडं दुर्लक्ष करून गावाला सहकार्य करावं आणि गाव बदनामीपासून वाचवावं एवढी मी विनंती करतो.
ह्या निमित्तानं मी एवढंच सांगेन, आमच्या गावात कसलाही प्रकार झालेला नाही किंवा ड्रग्ज उद्योग किंवा महिलांची छेडछाड असला उद्योग आमच्या गावात आजपर्यंत कधी झाला नाही, इथून पुढं कोणी कधी होणार नाही. ह्याची दक्षता आम्ही सगळ्यांनी घेतोच नेहमी, इथून पुढं बी घेणार आहे. आणि जो काही प्रकार परवा घडला त्या प्रकारात जे पोलीस स्टेशनपर्यंत जी लोकं आली त्यावेळी गावातली फारशी लोकं नव्हती, 4-2 लोकच ती आली. त्यानंतर आम्ही गावात मिटिंग घेऊन सगळं आज दोन्ही तिन्ही पार्टीची सर्व पक्षाची माणसं एकत्र येऊन आम्ही आज इथं निवेदन देतोय. तर आमच्या गावाचं फक्त बदनाम आमचं गाव होणे, गावात कसलाही प्रकार नाही आणि वैयक्तिक भांडणाचं रूप ह्या राजकीय देऊन ह्याचा एक वेगळा मेसेज तालुकाभर किंवा राज्यभर जातोय. पारे एक आदर्श गाव आहे आणि गावाचं नाव बदनाम होणे एवढीच आमच्या सगळ्यांची गावकऱ्याच्या वतीनं अपेक्षा आहे. एवढं बोलून.
तर पारे हे गाव तालुक्यात विकासावर अग्रेसर असणारं गाव आहे. तालुक्याच्या ठिकाणी आमच्या गावाची मानमर्यादा फार मोठी आहे. कोण तर राजकीय फायदा घ्यायसाठी आमच्या गावाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करून आमच्या गावात समाजात कोणतर वाद निर्माण करून स्वतःचे काय फायदा होतोय का असं बघण्याचा प्रयत्न चालू आहे, पण तसा काय त्यांचा फायदा होणार नाही आणि तुम्ही तो प्रयत्न करू नका. आणि आमच्यात जो किरकोळ दोघा मित्रामित्रांचा थोडा वाद झाला होता, तो वाद आम्ही गाव लेवलला मिटवलेला आहे आणि कुणी त्याचा गैरफायदा घेऊ नये आणि आम्ही अशा गोष्टीला आमचं गाव भीक घालणार नाही. आणि त्याबद्दल आम्ही आज Vita पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या गावाची बदनामी कोण करू नका ही आमची तुम्हाला एक विनंती आहे आणि ही विनंती तुमच्या लक्षात घ्या आणि संबंधितांना इथून पुढे आमच्या गावात येताना तुम्ही असा काय उद्योग करू नका, ही आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.